नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट पाणीपुरी. त्यासाठी पाव किलो मूग घे मूग घेतलेले आहेत. हे कच्चे आहेत. याच्यामध्ये हे निवडून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याच्यात दुप्पट पाणी घालून मी शिजायला ठेवते. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि मीठ घालून शिजवून घ्यायचे आहे. याच्यात तुम्ही हळदही घालू शकता. आता इथे गूळ आणि चिंच घेतलेली आहे. अर्धी वाटी चिंच आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. नेहमीच्या वापरातली आपली वाटी असते त्या वाटीच्या मापाने घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया. याच्यामध्ये गरम पाणी घालून ठेवते आणि हे अर्धा तास आपण बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हे छान आपल्याला याचा चिंचेचा कोळ काढता येईल आणि लवकर चिंच सॉफ्ट होईल. अर्धा तास झालेला आहे आणि हे मी हाताने चिंच चोरून घेतलेली आहे आणि थोडं गूळही मी हाताने कुस्करून घेतलेला आहे. आता गुळाच्या पाण्यामध्येच आपण ही चिंच गाळून घेऊया. आता ही राहिलेली चिंच आपण काढून घ्यायची आणि याच्यामध्ये पुन्हा पाणी घे-, घालून हाताने कुस्करून घ्यायचे. असं याचा सगळा रस येईपर्यंत आपण थोडं थोडं पाणी घालून कुस्करून गाळून घ्यायचे. आता हे गूळ आणि चिंचेचं पाणी तयार आहे. हे आपण पुन्हा एकदा गाळून घेऊया. अशा प्रकारे आपलं गूळ आणि चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे.
आता हे आपण बाजूला ठेवूया आणि पाणीपुरीच्या पाणीची तयारी करूया. इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. या वाटीच्या मापाने अडीच वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. तसंच दोन इंच आलं घेतलं आहे आणि अकरा मिरच्या घेतल्या आहेत. या तिखट मिरच्या आहेत. आता हे सगळं आपण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट करून घेतलेली आहे. एका पातेल्यात आपण काढून घेऊया. याच्यात थोडंसं पाणी घालून पा बारीक करून घेतलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यातही पाणी घालून सगळी पेस्ट काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तीन ग्लास पाणी घालते. आता याच्यामध्ये आपण पाणीपुरी मसाला घालूया. मजेटियाचा पाणीपुरी मसाला आणलेला आहे. हा आपण सध्या आधी आपण दोन टेबलस्पून घालायचा आहे आणि चिंचेचं चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे. थोडं मीठ घालायचं आहे.
आणि आता इथे आपण हे पाणी टेस्ट करून बघायचं आहे. आता याच्यामध्ये मसाला किंवा मीठ काही कमी असेल ते आपण इथे ॲड ॲड करायचं आहे. आता इथे पाणीपुरी मसाला सगळंच कमी आहे म्हणून मी अजून एक टेबलस्पून पाणीपुरी मसाला घातलेला आहे. आणि हा सगळा मिळून दहा रुपयावाले दोन पॅकेट आणले होते पाणीपुरी मसाल्याचे, ते दोन्ही पूर्ण घातलेले आहेत. चिंचगुळ्याचं ही सगळं पाणी घातलं आहे. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे अजून थोडं मीठ ॲड करते. आता इथे आपण जवळजवळ सहा ग्लास पाणी वापरलेलं आहे. चिंचगुळाच्या मध्ये घातलेलं पाणी आणि पेस्ट बनवली होती त्याच्यातही पाणी घातलं होतं. हे सगळं मिळून सहा ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि इथे आपले मुगही तयार आहेत आणि पाणी तयार आहे आणि पुऱ्या आपण बाहेरून आणलेल्या आहेत. असं चटपटीत असं छान पाणीपुरी तयार आहे. जशी बाहेर स्टॉलवर मिळते तशीच झालेली आहे. याच्यामध्ये आपण बटाटाही उकडून घालू शकतो, हवा असेल तर तुम्ही बटाटाही घालू शकता. छान अशी पाणीपुरी तयार आहे. मुलं एका वेळी तीस पस्तीस पाणीपुरी तरी खातात, त्यामुळे घरीच बनवलेली परवडते. छान अशी स्टॉलवर मिळते तशीच पाणीपुरी झालेली आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.